नमस्कार शेतकरी बंधूंनो, यंदा मान्सून वेळेमध्ये दाखल होणार असल्याची माहिती हवामान खात्याने दिली. पण मान्सून महाराष्ट्रात कधी दाखल होणार आणि पेरण्या किती तारखेपर्यंत होणार आणि जूनमध्ये कसा राहील पाऊसमान, पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती. यंदा नैऋत्य मोसमी वारे अर्थात मान्सून हा वेळेपूर्वीच अंदमानात दाखल होण्याची शक्यता आहे. कारण मान्सूनची वाटचाल अशीच राहिली तर 19 मे रोजी रविवारपर्यंत मान्सून हा अंदमानात दाखल होईल. नैऋत्य मोसमी वारी बंगालच्या उपसागरात प्रवेश केल्यानंतर पुढे केरळच्या दिशेने वाटचाल करतील. सरासरी 1 जूनला मान्सून केरळमध्ये दाखल होईल. हवामान खात्याच्या अंदाजानुसार यंदा 106% पावसाची शक्यता आहे. पण यंदा जूनमध्ये सरासरीपेक्षा पाऊस कमीच पडणार आहे. पण जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये मोठे नाले, नदी नाले भरून वाहतील. पण वेळेवर आणि चांगल्या प्रमाणात पावसाळ्यामुळे यंदा खरीप हंगामातील पिकांना फायदा होणार आहे. यंदा मान्सून 1 जूनला केरळमध्ये दाखल होईल. 8 जूनला महाराष्ट्रात मान्सूनचे आगमन होईल आणि 10 ते 15 जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र व्यापेल आणि पेरणीला सुरुवात होईल. गेले वर्षी हे मान्सून 16 जूनला महाराष्ट्रात दाखल झाला होता, पण यंदा 8 दिवस अगोदरच दाखल होणार असल्याची माहिती भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.